सगळ्याला आज गेली 70 वर्ष स्वातंत्र्यानंतरनं बाबासाहेबाच्या घटनेवर चालावं लागलं आणि अशा या बाबासाहेबांनी घटनेवरती हा देश उभा केला. परंतु आम्हाला जाताना बाबासाहेबांच्या लक्षात आलं आणि पूर्वीचा 5 वर्षाचा 5000 वर्षापूर्वीचा इतिहास समोर ठेवला आणि कोणत्याही धर्मात बाबासाहेब गेले असते, परंतु बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि 56 साली 5 लाख लोकांच्या समवेत नागपूरच्या नागभूमीवरती आम्हाला हा पवित्र बौद्ध धर्म दिला. याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या एका भीमसैनिकाला आहे. म्हणून मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो, सर्व बाजूला ठेवा, परंतु महिन्यातला एक तरी दिवस आपल्या धर्मासाठी द्या. असा धर्म पुन्हा आपल्याला या आयुष्यात भेटणार नाही. बाबासाहेबांनी फार विचारपूर्वक लाख वेळेला विचार करून हा बौद्ध धर्म आपल्याला दिलेला आहे. आयुष्य एकदाच आहे आणि म्हणून पुन्हा एकदा इथली जी काही मागणी आहे त्या मागणीचं एक निवेदन मला करा. मी 11 आपले धर्मगुरू आहेत त्यांच्यासमोर सांगतो, ताबडतोब ती मागणी पूर्ण केली जाईल. तेवढ्यासाठीच मी आमदार झालेलो आहे. आणि आपली जी मागणी आहे ती मला समाधानानं सांगितलेली आहे. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मी आमदार असतानाच लवकरच आपली मागणी मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं अभिवचन मी देतो आणि मी आपल्या शब्दाला पूर्ण विराम देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.
साधू साधू साधू. आता सरनाट्य होईल आणि सरनाट्याने हा कार्यक्रम समाप्त होईल असं.